नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अनुसूचित जाती उपयोजना निधीतून त्रुटीविरोधात हातकणंगले तहसीलवर पॅन्थर आर्मीचे लाक्षणिक उपोषण. शासनाच्या आर्थिक नाकेबंदी विरोधात संस्थापक संतोष आठवले यांचा जोरदार हल्लाबोल. जिल्हा अध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन. राज्यातील अनुसूचित जाती घटकांच्या विकासासाठी असलेल्या अनुसूचित जाती उपयोजना SC/ST निधीच्या अंमलबजावणीतील त्रुटी, निधीचा होणारा गैरवापर आणि प्रशासकीय उदासीनतेच्या निषेधार्थ आज पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं हातकणंगले तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी शासनाच्या धोरणाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. आंदोलनादरम्यान मार्गदर्शन करताना संघटनेचे संस्थापक प्रमुख संतोष एस आठवले यांनी शासनावर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले की शासन अनुसूचित जातींच्या विकासाचा निधी लाडकी बहीण सारख्या सर्वसामान्य योजनांकडे वळवून या समाजाची आर्थिक नाकेबंदी करत आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात 11.80% निधी मिळणं हा या समाजाचा घटनात्मक अधिकार आहे. मात्र लेखाविषयक पळवाटा शोधून हा निधी मूळ उद्देशापासून भरकटवला जात आहे. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. प्रमुख मागण्यांकडे वेधले लक्ष. जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्या नेतृत्वाखालील तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने खालील मागण्या करण्यात आल्या. निधीत वाढ. आगामी अर्थसंकल्पापासून एकूण बजेटच्या किमान 11.80% निधी SC/ST साठी राखीव ठेवावा. निधी वळवणे बंद करा. सर्वसामान्य रस्ते, वीज आणि इतर योजनांसाठी या विशेष निधीचा वापर करणं तात्काळ थांबवावे. कॅरी फॉरवर्ड तरतूद. वर्षाअखेरीस शिल्लक राहिलेला निधी व्यापगत न होता पुढील वर्षासाठी वर्ग करावा. निकष बदला. लाभार्थी निवडीसाठी 2002च्या जुन्या BPL यादीऐवजी 2011च्या SECC जनगणनेचा आधार घ्यावा. भीमसैनिकांची मोठी उपस्थिती. या आंदोलनात पॅन्थर आर्मीचे सांस्कृतिक आघाडी जिल्हाध्यक्ष बबन तांदळे, उपाध्यक्ष संजय कांबळे, जिल्हा महासचिव दिनेश कुमार दीक्षांत, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सौ छायाताई सातारकर, हुपरी शहर अध्यक्ष अर्चना कांबळे, आकाताई कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष रेखा भोरे, शोभा कांबळे, निर्गुणा कांबळे यांनी सहभाग नोंदवला. तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे विद्याधर कांबळे, डॉक्टर विशाल साजनीकर सर, राजू मोमीन, पैगंबर मुजावर, समीर विजापुरे, शिरोळ तालुका अध्यक्ष भिकू कांबळे, भैयासाहेब धनवडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपोषणामुळे तहसील कार्यालय परिसरात आंदोलकांचा मोठा राबता दिसून आला. मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी संघटनेच्या वतीनं देण्यात आला. Hirkani News पत्रकार नितीन बागे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.